आज जवळपास Solapur शहरामध्ये जड वाहतूकमुळे व सिमेंट बल्करमुळे अनेकाचे या ठिकाणी जीवन संपत आहेत. ॲक्सिडेंटचे अपघात असेल, हे नेमकं कारण काय? Solapur शहरामध्ये जे गर्दीचं गर्दी असते आणि त्या गर्दीमध्ये हे बल्कर येतात आणि मोठमोठे ॲक्सिडेंट घडतात. आता कालच एक प्रकार घडला आहे. एक जवळपास वयोवृद्ध नामे या ठिकाणी गोस्की नावाचा एक एकाचा ॲक्सि काल अपघात झाला. ते नेमका अपघात का झाला या ठिकाणी जे बल्करवाले ज्यांनी उडवलं सिमेंट बल्करवाला, मी त्याला विचार विचारणा केले त्यांना, म्हणजे तिथं उभारून की तुम्हाला बायपास असताना या ठिकाणी तुम्ही Solapur शहरामध्ये का येता? आता समजा आपल्याला हैदराबाद रोडवरून ह्यांना जर अक्कलकोटला जायचं असेल तर जवळ दोड्डी फाट्यावरून ह्यांना डायरेक्ट कुंभारी कुंभारीकडून रेनगरकडून डायरेक्ट तिथनं अक्कलकोटला निघू शकतात. आणि पुण्याला जायचं असेल तर अक्कलकोटवरून येत असताना कुंभारी गावातून आतमध्ये आलं तर डायरेक्ट मार्केट यार्डाकडनं हे जाऊ शकतात. म्हणजे जवळपास सिटीमध्ये यायचा काही संबंध येत नाही. परंतु त्या ठिकाणी एक धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. त्या ठिकाणी त्या ड्रायव्हरनी मला सांगितलं की कुंभारी टोल नाकेवाले जे काही गुंडवृत्तीचे लोक आहेत त्या ठिकाणी टोळ्या ठेवून इधर से नाही जाने का, तुम्ही जाने का इकडून जावा, टोल चुकायला इकडून जाता का, हे त्यांचं सांगणं आहे. तर या माध्यमातनं माननीय पोलीस आयुक्त असतील, माननीय पोलीस अधीक्षक साहेब असतील व वाहतूक शाखेचे अधिकारी असतील, यांना मला विनंती करायची आहे. हा प्रकार अत्यंत धक्कादायक प्रकार आहे. हे न कळत या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी फसवणूक चालू आहे, या ठिकाणी लूटमार चालू आहे व अपघातीला कारण फक्त हे टोल नाकेवाले आहेत, हे प प्रथमतः समजून घ्या. आज जवळपास आम्ही अनेक लोकांना या ठिकाणी आम्ही विचारणा केली असता त्या ठिकाणी हे ड्रायव्हर सगळे सांगतात की आम्हाला इथून जाऊ देत नाहीत, कारण ह्यांचे टोल पैसे भरण्यासाठी इकडून जाऊ देत नाहीत. म्हणजे अत्यंत हा गुंडशाहीची गुंडशाही झाली, हुकुमशाही झाली. या ठिकाणी यांनी पोलीस प्रशासन वाहतूक शाखेने या ठिकाणी लक्ष घालावं आणि Solapur शहराला या ठिकाणी अपघातपासून वाचवावं. या माध्यमातून, या व्हिडिओच्या माध्यमातून मी या ठिकाणी विनंती करतो, आवाहन करतो आणि Solapur शहरातील जनतेला या ठिकाणी मी विनंती करतोय, आपण हा मुद्दा जो आहे या ठिकाणी मला समजल्यानंतरनं मी काल एक अपघात झाला, त्या अपघाताच्या घटना घटनास्थळी मी तिथं होतो. त्या ठिकाणी मला मी चौकशी केल्यानंतर हा प्रकार उघडकीस आलेला आहे. तरी आपण सर्वांनी या ठिकाणी वाहतूक शाखेला या ठिकाणी आमचं सांगणं आहे की दोड्डी फाट्याच्या इथं एक दोन अधिकारी आणि कुंभारीच्या इथं एक दोन अधिकारी जर आपण नेमणूक केली तर खरोखर या ठिकाणी Solapur शहरामध्ये अपघात होणं टाळेल.